नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय शेपूची भाजी. मी शक्यतोवर लोखंडी कढईचा वापर करते, यासाठी की कुठल्या भांड्यात भाजी बनवता यावर सुद्धा त्या भाजीची चव अवलंबून असते. त्यासाठी मी एक कढई गॅसवर गरम करून घेतली. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल, अर्धा चमचा जिरे आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या बारीक चिरून परतून घेणार आहे. ठिकाणी आपण छान 1 मिनिट असा लसूण परतून घेऊ. त्या लसणाला लालसर रंग यायला सुरुवात झाली. आता यामध्ये 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि 1 मुठी कोथिंबीर टाकून ही देखील छान परतून घेऊ. एक शेपूची जुडी घेतली, ती स्वच्छ बारीक तोडून घेतली आणि व्यवस्थित पाण्याने धुवून घेऊन बारीक चिरून घेतली. आता ही देखील यामध्ये टाकून परतून घेणार आहोत. लोखंडाच्या कढईत जेव्हा आपण पालेभाज्या बनवतो तसे त्यातले जे लोहतत्व असतात त्या भाजीला जातात, पण त्याची चव असते ती अप्रतिम येते. आपली भाजी मी छान 2 ते 3 मिनिटं परतून घेतली आहे. जेव्हा आपण भाजी बनवायला घेतो तेव्हा त्याची क्वांटिटी खूप दिसते, पण ज्यावेळेस भाजी शिजते त्याची क्वांटिटी एकदम कमी होते. या भाजीला स्वतःचं असं पाणी सुटलं आहे. आत्ता यामध्ये भिजत घातलेली मुगाची डाळ जी अर्धी वाटी घेतली आहे आणि चवीनुसार मीठ हे देखील 1 मिनिटं परतून घेऊ आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घेऊ. मिनिटं झालेत. आता झाकण काढून भाजी शिजली का ते बघू. तुम्ही बघू शकता भाजीला छान रंग आलाय. एक वेळ छान परतून घेऊ आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून 1-2 मिनिटं ही भाजी शिजवून घेऊ. भाजी शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे. मिनिटं झालेत. आता झाकण काढून भाजी शिजली का ते बघू. या ठिकाणी आपली भाजी तयार आहे. आता ही भाजी प्लेटमध्ये काढून घेऊ. ही भाजी खूप कमी साहित्यात तयार होते. या ठिकाणी आपली चटपट आणि चवदार अशी शेपूची भाजी तयार आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.